लागलेस? कुठली नोकरी लागलेस रे?
सरकारी नोकरीला लागले.
होय, कुठली जॉब
हम्म करायचं काहीतरी आपलं.
अरे जॉब म्हणजे इकडे या.
ई कोणत्या हॉटेलमध्ये आणलंय? दुसरे का हॉटेल नव्हते का? किती घाण आहे बघ.
हो मॅडम, टेबल साफ करायला वाटव की.
दादा, एक नंबर टेबलला ऑर्डर घ्या.
हो आलो, एकच मिनिट. काय मला सांगायचं नव्हतं का टेबल साफ करा? मी साफ करतो की.
हा मामा, तुम्हाला बघितलंच नव्हतं.
आतमध्ये दुसरी आतमध्ये दुसरी गिरायक असतात. बरं बोला, काय देऊ तुम्हाला?
काय आपल्याकडं?
गरम वडापाव आहे, भजी आहेत, खेकडा भजी आहेत, मिसळ आहे, पुरी भाजी आहे, काय पाहिजे?
मला तर ह्यातलं काय समजलं नाही मामा.
हा काय समजलं नाही?
काय समजलं नाही. नाही समजलं.
मग घरी काय खाता का नाहीच तुम्ही? का हॉटेलातच खाता सारखं? घरी बनवतात का नाही काय तुम्ही?
आता हॉट
बनवता का नाही काय काय घरी?
बनवतो की.
हा नसेल काय पाहिजे तर उठा, करा टेबल खाली करा, नुसतं पुसायला लागलाय. हला उठा उठा उठा
चला बाबा.
चला.
जा. टेबल साफ नाही, मला ह्यातलं काय समजलं नाही, खेकडा भजी कळत नाही. अरे खेकड्यावानी तोंडाची.
ओ, काय झालं दादा? काही नकोय का?
काय तुमचे वेटर नीट इज्जत देणार, ती कसे पण बोलते ती.
बसा ना, काहीतरी ऑर्डर करा, मी सांगते तर.
नाही नाही, राहून द्या. नको नको.
मामा, काय झालं यांचं? इकडे या. ओ तात्या, काय झालं? गिराईक का निघून गेलं? इकडे या.
काय मॅडम तुम्ही सांगितलं ते टेबल साफ करा, टेबल साफ करा गेलो. म्हणले काय गरम आहे? त्यांना म्हणलं भजी गरम आहे, ती वडापाव गरम आहे, मिसळ आहे, पुरी भाजी आहे, म्हणलं खेकडा भजी आहेत, म्हणलं मॅडमने स्वतः बनवले ती. काय एक नाही दोन नाही उठली डायरेक्ट चालायला लागली. तुम्हाला खरं सांगू का मॅडम, ती पोर काय का नाही ती बावळटा रोज नव्या नव्या पोरीला घेऊन येतं, शायनिंग करतं आणि नुसतं मोकळ्यातच म्हणतं ही साफ करा ती साफ करा, आणि रोज मला कामाला लावतो, रोज मी साफ करतोय आणि साफ झालं की विचारतं काय काय केलं आणि निघून जातोय. बघा दुसरं काहीच नाही. त्या पोराच्या अंगात आता त्याला खेकडा भजी कळत नाही, त्याच्या आईचा खेकडा तिच्या. रोज काय खातो घरी? खात नाही होय. पोरी समोर मोकळे शायनिंग करतो, शंभर टक्के पोरग बावळाट दिसतोय. हा नाही ना शांत नाही.
बरं, असू द्या, शांत व्हा तुम्ही.
तुम्ही परत म्हणायचं आलेलं गिरायक घालवलं, गिरायक घालवायचा विषय नाही हो. कधी चहा पित, आता चहा बरं कोण कांदा खातं का? तरी पण म्हणतो कांदा आणायला चहा बरं कांदा, आणि मिसळ आणल्या म्हणतं ह्याच्यात मिरच्याच नाही. आता मिसळीत मिरच्या कधी असते ते का? भजी घेतल्या मिरच्या असतात मॅडम. हा झालं, एक गिरायक गेलं तरी काय फरक पडत नाही. मग असल्या गिरायकापेक्षा आपल्याला गरीब गिरायक असले चांगले. आपल्या गुणानं काय वडापाव असेल ती खात्यात. आता ताजं पाव आपल्या बेकरीतलं असतं तरी ते म्हणतो पावाला वास येतोय. आता ते बेकिंग पावडरचा वास येतोच का नाही? जाऊ दे, काय त्या बावळटांच्या नादाला लागायचं. आता तुम्ही ध्यानात ठेवा, उद्या तो आला का नाही बघा नव्याच पुरी त्याच्या बरोबर असतील.